राज्याच्या किमान तापमानात घट झाल्याने मध्य महाराष्ट्र, मराठवाड्यात थंडीचा कडाका अधिक आहे. तुरळक ठिकाणी थंडीच्या लाटेसदृश स्थिती आहे. आज 11 जानेवारी रोजी राज्याच्या किमान तापमानातील चढ उतार होत गारठा कायम राहण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. शनिवारी म्हणजेच काल 10 जानेवारी रोजी हिमाचल प्रदेश, पंजाब, हरियाणा, चंदीगड, ओडिसा, उत्तर कर्नाटक, उत्तराखंड, मध्य प्रदेश, छत्तीसगड, झारखंड, बिहार राज्यांमध्ये आलेली थंडीची लाट काही दिवस कायम राहणार आहे. शनिवारी म्हणजेच काल 10 जानेवारी रोजी पंजाबच्या अमृतसर येथे देशाच्या सपाट भूभागावरील निचांकी 1.3 अंश सेल्सिअस तर सकाळपर्यंतच्या 24 तासांमध्ये केरळच्या कोट्टायम येथे देशातील उच्चांकी 35.5 अंश सेल्सिअस तापमान नोंदवले गेले. तसंच कोकणातील रत्नागिरी येथे राज्यातील उच्चांकी 33.4 अंश सेल्सिअस तापमान नोंदवले गेले. शनिवारी म्हणजेच काल 10 जानेवारी रोजी धुळे कृषी महाविद्यालयात राज्यातील निचांकी 6 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली. परभणी येथील वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठात 6.4 अंश सेल्सिअस, निफाड येथील गहू संशोधन केंद्रात 6.8 अंश सेल्सिअस तापमान नोंदवले गेले. अहिल्यानगर, जेऊर येथे 9 अंशापेक्षा कमी तापमानाची तर पुणे, जळगाव, मालेगाव, नाशिक, भंडारा, गोंदिया, नागपूर, यवतमाळ येथे 10 अंश व त्यापेक्षा कमी तापमानाची नोंद झाली. किमान तापमानाचा पारा 10 अंशाच्या खाली आल्यास तसंच तापमानात सरासरीच्या तुलनेत 4.5 अंशाची घट झाल्यास थंडीची लाट तर तापमानात 6.5 अंशापेक्षा अधिक घट झाल्यास तीव्र लाट आल्याचं समजलं जातं. शनिवारी म्हणजेच काल 10 जानेवारी रोजी निफाड, धुळे, परभणी येथे थंडीच्या लाटेसदृश स्थिती होती. उर्वरित राज्यात कडाका वाढलाय. आजपासून राज्याच्या किमान तापमानात चढ उतार होण्याची मात्र गारठा कायम राहण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे.